नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नगर परिषदेविषयी एक गुड न्यूज पाहणार आहे, जी की जागावाढीच्या संदर्भामध्ये आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही जिल्हा न्यायालय भरतीसाठी जर अर्ज केला असेल तर फक्त 50 रुपयामध्ये ॲडमिशन करा आणि आमच्या RS अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्ममध्ये सहभागी व्हा आणि चांगल्या पद्धतीनं आपली तयारी करा. चांगल्या पद्धतीनं गुण तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. ॲडमिशन घेण्यासाठी खाली फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो बघा, नगरपरिषदेची जी काही जागावाढीच्या संदर्भातली न्यूज आहे, आपण बघितलं होतं की अधिवेशनामध्ये काही आमदार आणि खासदारांनी या ठिकाणी आवाज उठवलेला होता. त्यामध्ये राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर होते, त्याच पद्धतीनं कागलचे आमदार नामदार हसन मुश्रीफ या ठिकाणी होते. त्यांनीही सांगितलेलं होतं की 100% पदभरती असताना तुम्ही फक्त अर्ध्याच जागेंची भरती करत आहे आणि त्यामुळं जर 100% भरती प्रक्रिया जर पार पाडली तर अनेक बेरोजगार युवकांना या ठिकाणी न्याय मिळेल. तशाच पद्धतीनं बघा मित्रांनो, धैर्यशील संभाजीराव माने, धैर्यशील माने हे जे की खासदार आहेत, त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा की उपरोक्त विषयास अनुसरून नगर परिषद व लेखासेवा संवर्गातील पदभरतीसाठी दिनांक 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध झाली. परंतु लेखासेवाच्या पदभरतीसाठी दिनांक 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध झाली, पण लेखासेवेच्या 353 जागा रिक्त असतानाही केवळ 247 जागांसाठीच भरती प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे काय बघा, लेखासेवेच्या 353 जागा होत्या तरीसुद्धा काय केलेलं आहे, 247 जागांचीच या ठिकाणी भरती केलेली आहे. तसेच कर निर्धारण पदाच्या 984हून अधिक जागा रिक्त असतानाही केवळ 579 जागांसाठी प्रक्रिया सुरू आहे. शासन निर्णयानुसार 100% पदभरती करण्याचे धोरण असतानाही 106पेक्षा जास्त जागा व 405 रिक्त ठेवण्यात आले आहेत. या रिक्त जागा भरण्यात आल्यास अनेक गरजू व गुणवंतांना नोकरीची संधी मिळू शकते. सन 2018 नंतर तब्बल 5 वर्षानंतर ही भरती प्रसिद्ध करण्यात आली आहे, तरी नगरपरिषद लेखा संवर्गातील रिक्त तसेच कर निर्धारण संवर्गातील जागा भरण्याबाबत योग्य ते सहकार्य करावे, अशा पद्धतीची मित्रांनो विनंती या ठिकाणी धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे. त्याच पद्धतीने बघा, संजय मामा विठ्ठलराव शिंदे विधानसभा सदस्य आमदार आहेत या ठिकाणी, त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की नगर परिषदमध्ये 2023मध्ये जी काही 8 संवर्ग आहेत नगर परिषदेची, त्या पदांच्यामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात यावी. तर अशा पद्धतीने मित्रांनो आतापर्यंत 4 आमदारांच्या आणि 3 आमदारांचं आणि एका खासदारांचं म्हणजे असं चौघांचं पत्र या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी नक्की या ठिकाणी आशा व्यक्त करूया की नगरपरिषदेची जागा वाढ होईल आणि जागा वाढ झाल्याच्या नंतर या ठिकाणी मेरिट जे आहे ते मेरिट खूप कमी येण्याचे चान्सेस आहेत आणि नगर परिषदेचं मेरिट खाली आलं तर जास्तीत जास्त मुलं या नगर परिषदेच्या भरतीमध्ये लागून जातील, त्यांची निवड होईल आणि मग बाकीच्या ज्या भरती आहेत, वनरक्षक असेल, तलाठी असेल किंवा अजून ज्या काही भरती, जिल्हा परिषदची भरती असेल, आरोग्य विभाग भरती असेल, याच्यामधल्या जे काही मुलं आहेत त्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चान्सेस मिळण्याचे संकेत आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही शेअर करा आणि पुन्हा एकदा जाता जाता जर का ज्यांनी जिल्हा न्यायालय भरतीसाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आहे की तुम्ही फक्त 50 रुपयेमध्ये ॲडमिशन करून आमच्या RS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्ममध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.